उन्हाचा चटका कमी झाल्यानंतर सायंकाळच्या सुमारास दोन सापांची प्रणयक्रीडा बघायला मिळाली, ती येवला शहरातील नागडा रोड येथील बडे कब्रस्तान येथे. यावेळी मुस्लिम बांधव नमाज पठण करण्यासाठी जात असताना यावेळी सायंकाळच्या सुमारास या दोन सापांची जुळण काही नागरिकांना दिसताच त्यांनी हे दृश्य आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केले. हीच परत सापांची जोडी रात्रीच्या सुमारास देखील बघण्यास मिळाली. तब्बल दोन ते अडीच तास ही प्रणय क्रीडा या परिसरामध्ये चालू होती.
नाकोड सुपर शॉपी मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवानिमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला.